वर पकडायचा आहे उंचावर.
हा
तेहतीस कोटी देवतांची या दुनियेमध्ये लाखो.
नमस्कार मित्रांनो, मी अमोल. तर स्वागत असं तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनेलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आज तारीख असा आठ ऑगस्ट आणि आज असा नारळी पौर्णिमा. तर आम्ही आता चाललो मालवणच्या जेटीवरती. तिकडे खूप मोठो कार्यक्रम असता नारळी पौर्णिमेचो, ढोलताशा पथक असता आणि महिलांचे नारळ लढवण्याची स्पर्धा असतात. तर खूप मोठी स्पर्धा असा, बरेचसे स्पर्धा असतात. तर तिकडे गेल्यावरती तुमका समजात की किती मोठो कार्यक्रम असता तो. तर आता आम्ही चाललो, माझ्यासोबत अक्षय येता. तर मी आता विरणवरती जातले, तिकडे आपल्याला अक्षय भेटलो आणि त्याच्यानंतर मालवणात आपल्या आपले बरेचसे मित्र भेटले आहेत. तर चला पटापट व्हिडिओ सुरुवात करूया. तर आम्ही आता विरणवरती जमलो, अक्षय असा, नरेश दादा असा, आणि आता आम्ही डायरेक्ट मालवणाक जातलो, मालवणच्या जेटीवरती. चला तर आता आम्ही पोहोचलो मालवणच्या जेटीवरती आणि इकडे बरेच कार्यक्रम तुमका बघूक गावतले आहेत. तर आल्या आल्या काय आहे, काय आहे?
हा, जिलेबी आणि
अच्छा, जलेबी आणि समोसा इले इले आपल्या खाऊ भेटला. तर आपल्या काय काय दिले नाही या बघूया. बंगाली खाजा, समोसो, माका वाटलं जिलेबी, तसंच काहीतरी बोलले ते, पण भारी मस्त.
अं, बंगाली खाजा आणि समोसो.
तर या साईडला आता व्यापारी संघाचं नारळ पूजन करतात आणि त्याच्यानंतर तो दर्यात अर्पण करतले. तर मित्रांनो, माका जिलेबी गावली, मगाशी अक्षय भेटला बंगाली खाजा, ते वाटेत दिले नाही माका, तुमका नाही देव.
होय गावली. आम्ही पण त्याच्या मागे रवलो होत नाही, पावसा मागे व्हिडिओ काढू गेलो.
<laughs> तुम्ही लकी दादाच्या पाठचून इला, त्यामुळे तुम्ही दिसलाच नाही.
आम्ही व्हिडिओ काढूनच इलो ते तो बघ.
तर बघा लकी दादा पण असा, सचिन साळकर दादा. तर पूजा झाली हा आणि आता सगळेजण दर्याक नारळ अर्पण करूसाठी चालले आहेत. पडाच्या आधी जमा करणारे इले आहेत. <laughs>
समुद्रात नारळ अर्पण केल्यानंतर जमा करणारे पण असतात.
टाकल्यानी जसे जमा केल्यानी. तर आता जेटीवरती पोहोचलो आणि जेटीवरती राशीतले नारळ फोडतात.
उठलो, चला पुढे जाऊया. आज तुमका सगळीकडे नारळ फोडतानाच दिसतले. हे बघा, तर नारळी पौर्णिमेची खरी मजा म्हणजे नारळ लढवणे आणि सगळीकडे तुमका आज नारळ लढवची स्पर्धाच बघू गावतले. तर या साईडला महिलांचे नारळ लढवण्याची स्पर्धा असत. नाव काय तुमचा?
अभिमान असा विजेत्यासाठी सोन्या चांदीत मढवलेलो नारळ असा आणि त्याचबरोबर सोन्याची नथ, सोन्याचा नाणं आणि मानाची पैठणी आणि ही सगळी बक्षिसा.
हा, कितवीला आहे? सगळे व्हिडिओ बघता? Thank you. तर या साईडला आता महिलांची स्पर्धा सुरू होतील. शिल्पा यतीन खोत मित्र मंडळ मालवण,
नमस्कार सगळ्यांना आणि माझ्याकडनं सगळ्यांना नारळी पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा.
येस, सिद्धेश चव्हाण आणि बंटी कांबळी.
उतर त्याला स्पर्धेत उतर, कपडे काढून या, उतर पटकन.
हा उतराचा
नाव दी मग, नाव दी फुटेज
असा कोलॅब टाकणार नाही हा?
नाही, नाव देऊचं लागतं.
ओके
ओपनिंगचे फुटेज वगैरे चुकले तर असं टेन्शन नको घेऊ, देऊया.
ओके. अरे लकी दादाची आई इली हा, लकी दादाची आई इली हा.
लकी दादा नाही आता, लकी दादा नाईक पाठवलाय ना अशा प्रकारे इकडे.
लकी दादा गावलो माका असा. आणि वन अँड ओनली,
झूम, अरे बोला मॅड काय झूम कर.
अरे हा, one and only Sarvesh Pednekar.
Sarvesh एकदा घे ना तुझा. नमस्कार, मी सर्वेश पेडणेकर, कोकणचा फोटोग्राफर, तुम्ही इकडे पाहू शकता, पाहू शकता.
हा येस.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी. स्वागत करतोय अ, बादल सर, अक्षय सर या
लाईन केल्यानंतरच नारळ भेटतो हे लक्षात ठेवा. त्याच्यामुळे लाईन करूची असा, वीस वीस जणांची लाईन करूची असा.
तर आता महिलांच्या नारळ फोडूच्या स्पर्धेक सुरुवात होता.
मी
मी नाही <laughs> बंटी शूट करू गेलो.
मी
तर आता वीस वीस जणांची टीम असा आणि त्याच्यानंतर बघूया कोण जिंकता. आणि जिंकणारे काय असं रे?
हॅलो, या ठिकाणी दरवर्षीपेक्षा आगळी वेगळी म्हणजे लहान मुलांची सुद्धा स्पर्धा होणार आहे.
सोना चांदीचो नारळ.
या ठिकाणी आमच्याकडे नावं प्राप्त झाली, त्यांची मी नावं वाचतोय.
नथ कोणाक? लकी ड्रॉक नथ हा.
आरवी आचरेकर, निशा चव्हाण.
हा, लकी ड्रॉ साठी नथ असा आणि विजेत्यासाठी सोन्या चांदीचो नारळ.
आपण आधी अ, या कार्यक्रमाची सुरुवात करूया, कारण मान्यवरांना पुढच्या कार्यक्रमाला जायचं आहे. तर आपण एक अ, विनंती करा की ज्यांनी बॅच नसला तरी नारळ घेऊन प्रतिस्पर्धीने अ, उभा राहायचं आहे. आणि
मिळतलो असा, फक्त आपण लाईन करून उभे राहायचा असा, या लक्षात ठेवा.
स्पर्धकांका आता नारळ दिले जातात.
जरा एकदा परत सांगा, बॅच कोणाकडे नाही असा पण ज्यांना खेळायचा असेल ते जरा हातवर करा.
तर नियम असे असतात की नारळ मंडळ देतला आणि त्याच्यानंतर जो नारळ येत त्याच्यात
बॅच नाही आपण खेळायचा.
रांगेत राहा, रांगेत राहा सगळ्यांनी.
आपल्या खेळाचा असा.
माका वाटलं बादल.
वर पकडायचा आहे उंचावर.
हा
तेहतीस कोटी देवतांची या दुनियेमध्ये लाखो मंदिरं असतील. शिवाजी.
हा बघूया कोण फुटता.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या
फुटलो नाही म्हणता, नाही म्हणता.
आणि एक एक जो नारळ दिलाय तो मंडळाकडून दिलेला आहे. एक त्याला खूण आहे जेणेकरून बाहेरच्या नारळामध्ये
हा हॅलो, ए कोण हा?
टेमली मारता रे,
हा
टेमली मारता. ए, टेमली नाही मारायची, सरळ मारायचं, सरळ.
नाही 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 हा.
मी ज्यांच्यापर्यंत मला पोचता आलं नाहीये.
रेडी आहेत सगळ्यांनी हात वर करा. स्पर्धकांच्या सगळे हात वर पाहिजे, सगळ्या स्पर्धकांचे. आता तुम्हाला काउंटिंग देईल आणि सुरू होईल. पासष्ट किलोची तलवार वाकवतो, त्याचं नाव येसाजी. तीन हजार जणांबरोबर एकटा खिंड लढवतो, त्याचं नाव तानाजी. अरे वाघाला फाडतो, त्याचं नाव संभाजी. आणि या सगळ्यांना घेऊन स्वराज्य निर्माण करतो, त्याचं नाव शिवाजी. छत्रपती शिवाजी महाराज की.
जय भवानी.
सौभाग्यवती शिल्पा यतीन खोत मित्रमंडळ मालवण आयोजित ही महिलांसाठी भव्य राज्यस्तरीय नारळ लढविण्याची स्पर्धा एकविसावे पर्व सुरुवात होतोय. या अकराव्या पर्वाच्या थराराचा. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक, get set go play.
Ready. प्रत्येक लाईनकडे एक स्वयंसेवक राहावा ही माझी विनंती आहे. प्रत्येक लाईनला एक स्वयंसेवक राहो.
ज्यांचो नारळ शिल्लक हा त्यांनी त्याच जागेवर थांबा. ज्यांचो शिल्लक हा त्यांनी जागेवर थांबा. नारळ कोणाचो फुटलो सांगा, फुटलो कोणा कोणाचो नारळ?
भारी रे, किती जमवल्यानी बघा.
अधिराज, आपल्या एका नारळावर किती नारळ फोडले आपण?
हा
शाबाश.
<laughs> ते बघता.
नारळावर बघून मार, नारळाकडे बघून मार.
हा कुठलो भारी. तुझं नाव काय? अच्छा, येस. तुम्ही लढवलाच नाही नारळ? किती मग गेलास? कुठले? अरे वा, भारी. अधिराज काय ऐकत नाही. तर मित्रांनो सव्वा सहा वाजले आहेत. या साईडला महिलांची स्पर्धा सुरू असत आणि अजून बरेचसे स्पर्धा असत, म्हणजे प्रत्येक मंडळान आपापली स्पर्धा भरवल्या ना. तर ही पहिली स्पर्धा असा आणि या साईडला बरेचसे स्पर्धा असत, डीजे वगैरे चालू असत. बघूया पुढे जाऊन. तर या साईडला दुसरी स्पर्धा चालू असा दुसऱ्या मंडळाची, आणि समोर एक हा मंडळ.
घेऊ नको, हय स्पीकरचो आवाज येतो, हय घेऊ नको काय.
हा लय आवाज आहे, त्यामुळे ना आवाज येऊचच नाही. हा रे, या साईडला आवाज येत नाही. तर या साईडला पण बरीचशी गर्दी असा. दोन मंडळात होय, इकडे एक आणि इकडे.
अरे खूप हय हय पुढे का परत सगळीकडे मंडळात मंडळ
हा खूप मंडळ. आणि त्या साईडला ना कबड्डीची स्पर्धा चालू असत.
ते तकडे जुन्या जेटीच्या
हा, जुन्या जेटीच्या समोर.
चला आपण स्पर्धेला सुरुवात करतो आहोत.
ही नवीन जेटी आहे, ही नवीन जेटी हा.
हा हा
दोन्ही स्पर्धक आमचे सज्ज झालेले आहेत.
येस, नवीन जेटी, त्या साईडला जुनी जेटी.
भारतीय जनता पार्टी मालवण तालुका आयोजित देखील भरपूर उपस्थिती आणि या
या साईडला गर्दी दिसता.
तर नवीन जेटीवरती पण स्पर्धा चालू असा, तर सगळा काय दाखवूक मिळायचा नाही कारण पुढे खूप गर्दी असा. तर आता आपण त्या साईडला जाऊया जुन्या जेटीकडे, तिकडून बघूया काय दिसतं आता. तर त्या साईडला कबड्डीचे मॅच चालू असत आणि ही असा जुनी जेटी, पण आता ती नवीन केलेली असा. आणि समोर तिकडे राजकोट, छत्रपती शिवाजी महाराजांचो उंच असो पुतळो. चला या साईडला बघूया काय असा. तर जेटीच्या खालती बघा नारळ जमा करणारे किती जणच बघा, इकडून नारळ फेकले ना की तिकडे जमा करतात, पूर्ण ह्या भरले या जाळा त्यांनी त्या बघा. आणि समोर आपल्या सिंधुदुर्ग किल्लो आणि त्याच्या बाजूकच आहे पद्मदुर्ग आणि या साईडला जो राजकोट आणि तिकडे सर्वात उंच असो छत्रपती शिवाजी महाराजांचो पुतळो. आणि इकडे आता बघूया कोण नारळ फेकूक येतात काय. इकडून नारळ फेकतले सगळेजण आपापलं नारळ आणून समुद्रदेवाक अर्पण करतात. आणि खालते बघा किती जमा केले नाही होत.
ते खाली साठवणारे आहेत, ते जमा करतात ना.
आता हळूहळू संध्याकाळ होता, लो लाईट झाली की आमच्या कॅमेऱ्यात पण काय दिसायचा नाही.
आजी येणार हा.
तर मित्रांनो आता आम्ही घरात चाललो, कारण थांबलो तर लय उशीर होतलो आणि स्पर्धेत खूप उशीरच होतलो, कारण अजून खूप राऊंड बाकी असत, त्यामुळे आम्ही आता घरात निघालो.
नक्कीच. येस.